आता ते म्हणत आहे की Balu dhanorkar यांचा दारूचा व्यवसाय माझा व्यवसाय आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? आता या दुसऱ्या महिला जर बाजूला विचारल्या, बाजूला काढल्या, दूध आणि दारूचा विषय करते ते की मैं दूध बेच के एमपी बना. तू दूध बेच के एमपी बनता तर आमच्या गावातला प्रत्येक शेतकरी खासदार झाला असता. यांना कोण्या म्हशीचं दूध काढलं एवढं? याने शेतीच्या याच्यामध्ये टाकलं उत्पन्नामध्ये की माझं उत्पन्न मागच्या वर्षी पाच लाख पन्नास हजार होतं, पण या वर्षी मात्र माझं उत्पन्न चौपन्न हजारांनी घटलं. मग मला सांगा, जो केंद्रामध्ये मंत्री आहे त्याचं उत्पन्न जर रेकॉर्डला चौपन्न हजाराने घटत असेल तर माझा शेतकरी खरंच सुखी असेल का? तुम्ही खरंच सुखी असाल का? मग हे त्याला समजायला पाहिजे की तू विधानसभेची निवडणूक लढलो तेव्हा ते भाजपाचे लोक सांगायचे की यांना जर पुन्हा आमदार झाले तर पुन्हा दुकान वाढेल. अरे आमदार झालो तीन दुकानं कमी झाले बरोबर भद्रावतीचे. तेव्हा चार होते, त्यांना आकडे माहित नव्हते किती होते, तर ते म्हणायचे तीन होते. मी या दहांडी चौकाच्या भाषणातून सांगितलं तीन नाही चार होते, एक वणीला आहे ते चालू आहे, आणि तीन बंद झाले. सत्ता तुमची, महाराष्ट्रात देशात सत्ता तुमची, आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यवतमाळ जिल्हा बंद करा, महाराष्ट्र बंद करा, देश बंद करा, तुमच्या सर्व तुमच्या साथी आहे. नाहीतर आम्हाला पकडून तरी दाखवा, आम्ही अवैध विकत असेल तर, आमचा व्यवसाय अवैध असेल मग तुम्ही काय, तुम्ही तर केंद्रीय गृहराज्यमंत्री आहे, पोलीस प्रशासन तुमच्या हाती आहे, मग एखादी केस तरी माझ्या अंगावर आहे का हे तरी दाखवावं. मी तरी सांगतो आदरणीय अहिर साहेब, तिकडे तो chaukidar राफेलच्या घोटाळ्यामध्ये चोर निघाला आणि तुम्ही नुसते डब्ल्यू सी एल ची चौकीदारी करता. तुम्ही कोळसा चोर आहे, तुमचे कार्यकर्ते कोळसा चोर आहे. तुम्हाला खासदारकी पाहिजे ते फक्त कोळशाची चोरी करायसाठी, दुसरं तिसरं काही नाही. खातं तुमच्याकडे कोणतं आहे हो? खातं केंद्रीय गृहराज्यमंत्री. तुम्ही तर देशात फिरायला पाहिजे. तुम्ही फिरता कुठं? वणी आर्मीमध्ये अपटाऊन मंत्री म्हणून त्यांची ओळख झाली. पोलीस प्रशासन सुद्धा ते सांगतात की आम्ही साठ हजार लोकांना नोकऱ्या दिल्या, डब्ल्यू सी एलच्या माध्यमातून साठ हजार लोकांना नोकऱ्या दिल्या. आता साठ हजार लोकांना जर नोकऱ्या दिल्या तर डब्ल्यू सी एल म्हणजे western coalfield, east west north south आणि सेंट्रल या देशामध्ये असे पाच डिव्हिजन आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एकोणतीस राज्य आणि पाच केंद्रशासित प्रदेशामध्ये असे पाच डिव्हिजन आहे. एका डिव्हिजन मध्ये या वेस्टर्न कोलफील्ड मध्ये फक्त चाळीस हजार कर्मचारी काम करते आणि हा सांगते की आम्ही साठ हजार लोकांना नोकरी दिले, मग वीस हजार लोक रिटायरमेंट झाले का?
रिटायरमेंट झाले आपला उमेदवार हा निवडून येणार आहे. कुठेतरी मिसगाईड होऊन राहिले, मिसगाईड होऊन नाही राहिले. काही मान्यवरांच्या भाषणात बोलले, हे भाजपाची खेळी होती. या सर्व याच्यामध्ये वीस कोटी रुपयाचा व्यवहार झाला. एक डमी कॅन्डिडेट द्यावा म्हणून वीस कोटी रुपयाची देणगी एका दलालाला देण्यात आली. पण पक्षश्रेष्ठींचे विचार तसे नव्हते. पक्षश्रेष्ठींचा विचार जर असा असला तेवढा मोठा पक्ष चालू शकत नाही. पण थर्ड पार्टीने कुठेतरी प्रेशर आणून ते बांगडे असो किंवा कोणी असो, बांगडेचं नाव आलं तेव्हा मोठ्या प्रमाणात लोकसभा चालू झाली. जरी जामणी या भागामध्ये, मूल या भागामध्ये, वणी या तालुक्यामध्ये, विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे ऑफिस बंद होणं चालू झाले. लोकांनी फाटकं पाडले, कुलप लावले, बोर्ड जाळण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक जणांनी दिल्ली वारीवाल्यांना हजारो फोन केले. या एकोणतीस राज्यात आणि पाच केंद्रशासित प्रदेशामध्ये सातत्यातून जेवढे फोन आले नाही तेवढे फोन वणी आर्णी लोकसभा क्षेत्रातले प्रत्येक नेत्याचे खंडनले ते अक्षरशः दोन तीन दिवसात परेशान होऊन गेले. ज्यांनी फोन उचलला तर मैं चंद्रपूर से बोल रहा हूं, मैं चंद्रपूर से बोल रहा हूं, अभी ठीक है Balu dhanorkar ठीक है, अभी Balu dhanorkar ठीक है. अक्षरशः एका एका व्यक्तीला वीस वीस हजार फोन गेले आणि जनतेची चळवळ आणि आदरणीय टेंभुर्णे साहेब, आदरणीय पवार साहेब यांच्या माध्यमातून, आदरणीय अशोकजी चव्हाण यांच्या माध्यमातून, वडेट्टीवार यांच्या माध्यमातून, सुभाषजी धोटे यांच्या सर्वांच्या माध्यमातून शेवट काँग्रेसचा उमेदवार ठरला गेला तो Balu dhanorkar. आणि नगरपालिका आणली आदरणीय जोशी साहेबांची, तुम्ही युतीत तरी लढले, मी तर डोंगरावर लात मारून बाजूलाच केले त्यांना. आणि एक हाती सत्ता आणली, कारण त्यांचं काम होतं, मला माहित होतं की सत्तावीस पैकी तेरा त्यांना झाला आणि चौदा आपल्या झाला. आपले काम करते का ते लोक? अजिबात करत नाही. एवढा धोकेबाज पक्ष या महाराष्ट्रात, या देशामध्ये नाही. तुमच्याच हाताने तुमच्याच घरात चोरी करायला असणारा पक्ष म्हणजे भाजपा, भाडखाऊ जनता पार्टी. हे या पक्षाचं स्लोगन आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की चाणक्याने काम करा.